वहीवाट रस्ता खोदल्याने रस्ता बंद, ग्रामस्थांच्या अडचणीत वाढ. शेलकुवी येथे वहिवाट रस्ता जेसीबीने खोदून दिल्याने पाड्यातील नागरिकांची अडचण. पूर्वीपासून रस्ता अचानक बंद केल्याने शेतकरी, विद्यार्थी आणि वाहनधारक अडचणीत. तालुका प्रशासनाने मध्यस्थी करून रस्ता पूर्ववत करण्याची ग्रामस्थांची मागणी. 50पेक्षा अधिक नागरिकांच्या उपस्थितीत पोलीस ठाणे धडगाव आणि तहसीलदारांना धडगाव येथे दिले निवेदन. रस्ता पूर्ववत केला नाही तर आंदोलन करून रस्ता रोको करणार, ग्रामस्थांचा इशारा.
आमचा जो शेलकुवी सुनकायपाडा प्रॉपर शेलकुवी हे दोन पाड्यावर रस्ता जात होता. ते 10 वर्ष पहिले जो पूर्वीपासून रस्ता होता, त्यांनी आमचा एखाद्या वेळेस गरोदर माता, स्तनदा माता किंवा एखादा मयत झाले नाही तर त्या स्मशानभूमीपर्यंत आम्ही घेऊन जातो. स्मशानभूमीपर्यंत बी रस्ता पाहिजे. तर रस्ता आता गणेश मालसिंग पावरा, शिवाजी मालसिंग पावरा, वसंत मालसिंग पावरा, बलवंत मालसिंग पावरा यांच्या शेतात थोडं म्हणजे 10 फूट एवढंच रस्ता शेती होती त्यांची, दुसऱ्यांची शेती येते, पण तो रस्ता त्यांनी 10 फुटावर पण ते खोदून दिलेले आहे. आता येण्या जाणाऱ्या माणसांना पायवाट सुद्धा ठेवलेले नाही त्यांनी. तसं पोलीस स्टेशनला पण, पोलीस निरीक्षकला पण निवेदन दिलेले पत्र आणि आज आम्ही तहसीलदार साहेबांना पण एक पत्र दिलेलं आहे. त्याची दखल लवकरात लवकर या सरकार आणि तसं तहसीलदार साहेबांनी लवकर आमचे जे असेल ते पण अडचण सोडवायला पाहिजे.
आमरो 10 वर्ष, 20-25 वर्षापूर्वी आमरो सुनकाई पाडापूर जाणार रस्तो होतो. तो रस्तो आज त्या रस्ता पोल्ला म्हणा ज्या रोड साईड म्हणा है आमरो रस्तो खोल करीन खोदीन 4 फूट किंवा 5 फूट अंतरावर खोल काम कर दिलं. मग आमो आवणे जाणे है कमीत कमी 300 ते 400 लोकसंख्या आवणे है अडचण से. तिनाकरता तहसीलदार साहेब आम पे साहेब पत्र आप्यो, तहसीलदार साहेब पत्र आप्यो. आमरे ये रस्ता का दखल तात्काळ आज किंवा उद्या ही तात्काळ दखल लेणं जुए, ही आमरी तहसीलदार साहेबान कारवाई म्हणजे मागणी करतला.